D N A news Nashik, शोध सत्याचा.
गंगापूर जलवाहिनी प्रकल्पात घोटाळा, कुदळ न मारता पंच्याहत्तर कोटींचा ॲडव्हान्स, ठेकेदारासाठी नियम बदलले. बारा मीटर पाईपमुळे ठेकेदाराचा एक कोटीचा बचाव. नाशिक शहराच्या दीर्घकालीन पाणीपुरवठा योजनेतील गंभीर अनियमितता उघडकीस आली. या संदर्भात उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी नाशिक पूर्वचे आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी केली. गंगापूर धरण थेट जलवाहिनी योजनेच्या एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयांच्या प्रकल्पांमध्ये ठेकेदार निश्चित झाल्यानंतर महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागानं त्याच्या सोयीसाठी अटींमध्ये बदल केले असं समोर आलंय. या प्रकरणात पंच्याहत्तर कोटींचा कुदळ न मारता दिला गेल्याचा आरोप देखील करण्यात आला. विधानसभा अधिवेशनात लक्षवेधी मांडत ढिकले यांनी ही बाब उचलून धरली असून याआधी प्रशासनाकडे मागितलेल्या लेखी उत्तरांमध्ये अनेक गंभीर बाबी स्पष्ट झाल्या. मूळ योजनेत सहा मीटर पाईपसाठीची अट असताना ती काढून बारा मीटरची पाईप खरेदी करण्यात आली, ज्यामुळे ठेकेदाराला सुमारे एक कोटी रुपयांचा वेल्डिंगचा खर्च वाचला. आमदार ढिकले यांनी या प्रकरणाची चौकशी विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्या अध्यक्षतेखाली नियुक्त उच्चस्तरीय समितीमार्फत करण्याची मागणी केली आहे.